नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रवी सत्याकडे आलेला असतो तेव्हा तो सत्याला म्हणू लागतो, सत्यदा हे बघ, त्या सुजित कुमारनेच तुझ्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या होत्या आणि तुला अडकवण्याचा प्रयत्न केला होता, पण तो माणूस चांगला नाही आहे. पण सत्यदा तू प्लीज रागवू नको ना रे, शांत हो. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, ए रव्या काय बोलतोयस तू, म्हणजे माझ्या गाडीत त्या सुजित कुमारने दारूच्या बाटल्या ठेवल्या होत्या, बोल रव्या. आता मात्र रवीला समजत नाही सत्यदा काय म्हणतोय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या पटकन बोल, मी काय विचारतोय, माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या त्या सुजित कुमारने ठेवलं होतं हे तुला ठाव आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो सत्यदादा. त्याच वेळेस आता लगेच सत्य चंद्याला म्हणू लागतो, आता त्या सुजित कुमारची सुट्टी नाही, चल चंद्या पटकन पटकन गाडीत बस. असे म्हणून सत्या आणि चंद्या दोघेही गाडीत बसून निघालेले असतात. आता मात्र रवी सत्यदादाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सत्या कुणाचंही न ऐकता पटकन गाडी चालू करून तिथनं निघून जातो. आता लगेच रवीही इकडे त्याच्या पाठोपाठ सत्यादाचा पाठलाग करत सुजित कुमारकडे निघालेला असतो. तर इकडे सुजित कुमारने एका माणसाला दमदाटी करण्यास सुरुवात केलेली असते. त्या माणसाला तो सांगत असतो, हे बघ सुजित कुमारच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर काय होत असतं तुला माहिती आहे का? एक माणूस असाच माझ्या नादी लागला होता, मला खूप शिव्या शाप दिला त्याने, सगळ्यांसमोर मारहाण केली, पण नंतर मी त्याची अशी वाट लावली ना, खरंच तो आजपर्यंत माझ्या नादाला लागला नाही. हा. नंतर त्याला माझ्या हातापाया पडावं लागलं आणि माझ्याकडे भीक मागावी लागली. त्यामुळे किती बी काय बी असू दे, फक्त काय म्हणायचं, सुजय कुमारचा विजय असो एवढंच म्हणायचं, या सुजित कुमारला विसरायचं नाही. आता मात्र लगेच सत्या तिकडं गॅरेजवर गेला की काय हे बघण्यासाठी आता मीरा धडपडतच इकडे गॅरेजकडे निघालेली असते. आता मात्र मीरा धावतच सत्याचा शोध घेत असते. तर इथे सत्या आता सुजित कुमारपर्यंत पोहोचलेला असतो. तर सुजित कुमार आपल्या माणसांना म्हणू लागतो, काय केलं होतं आपण त्या माणसाचं? तेव्हा लगेच त्याची माणसं म्हणू लागतात, त्याला आपण जेलमध्ये टाकलं होतं आणि पोलिसांनी असा धुतला ना त्याला का बास. आता मात्र त्याच वेळेस पाठीमागनं सत्या येतो आणि पटकन सुजित कुमारला खाली पडतो आणि जोरजोरात त्याला मारू लागतो. आता मात्र सुजित कुमारची माणसंही इथे चंद्याला मारू लागतात. तर इकडे मीरा आता गॅरेजवरती पोहोचलेली असते. त्याच वेळेस आता सत्याचा मित्र पटकन मीरासाठी खुर्ची घेऊन येतो आणि म्हणू लागतो, वहिनी बसा ना इकडे बसा ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही मी बसण्यासाठी नाही आले, हे आले होते ना इकडे गॅरेजवर. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, नाही नाही सत्यदा येणार होता, मी त्याला फोन पण केला पण तो फोन उचलतच नाही आहे, कुठे राहिलाय काय माहिती. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, थांबा मी फोन करून बघते. असे म्हणून आता ती सत्याला फोन करू लागते, पण त्याचा मोबाईल गाडीतच असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तिकडे गाड्या पार्किंगला लावतात ना, मी तिकडे बघून येते. असे म्हणून ती तिथनं निघालेली असते. तर इकडे मीरा खूपच घाबरलेली असते. नेमकं सत्या गेला कुठे असेल, काय झालं असेल याचा विचार करून ती गोंधळलेली असते. तर इकडे सत्याने आता सुजित कुमारला खूपच मारलेलं असतं. आता मात्र रवीही तिकडे आलेला असतो. आता मात्र रवी सुजित कुमारच्या तावडीतून सत्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र चंद्याला त्या माणसांनी खूप मारलेलं असतं. रवी आता चंद्यालाही वाचवतो. त्याच वेळेस चंद्या लगेच आता इथे रवीला म्हणू लागतो, रवी काहीही करून सत्यादादाला थांबवावं लागेल. तो रागाच्या भरात या सुजित कुमारला मारून टाकेल, काय बी सांगता येत नाही. आता मात्र इथे रवी चंद्या सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र सत्या सुजित कुमारला खूपच मारतो. त्याच वेळेस सुजित कुमार पळतो आणि आपल्या गाडीजवळ जाऊन लपून बसतो. आता मात्र रवी म्हणत असतो, हे बघ सत्यादा, तू शांत हो बघू. त्याच वेळेस सुजित कुमार आपल्या गाडीतनं एक लोखंडाचा दांडा काढतो आणि आता पटकन येऊन सत्याच्या डोक्यात वार करतो. आता मात्र सत्याला चक्कर आल्यासारखं होतं, त्याला डोक्यात खूपच मार लागलेला असतो. त्याच वेळेस चंद्या आणि रव्या सुजित कुमारला मारू लागतात. आता मात्र सत्या लगेच सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए सुजित कुमार, सोडणार नाही तुला, तुला सोडणार नाही. माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या तू ठेवल्या ना, त्यामुळे आता तुझी सुट्टी नाही. तर इकडे मीरा आता सारखा सारखा सत्याला फोन करत असते, पण सत्या काही फोन उचलतच नसतो. आता मात्र सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, तू माझं काही करू शकत नाही हा, सांगून ठेवतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए सुजित कुमार, माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या तू ठेवल्या हे मला समजले आता, त्यामुळे आता मी तुला सोडणार नाही, तुझी वाट लावणार आहे मी. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो का, तू माझी वाट लावणार आहे, पण तुझ्याकडे काय पुरावा आहे मी तुझ्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या त्याचा? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हे बघ, मी तुला सोडणार नाही, मला खरं समजले आता. तेव्हा लगेच रवी म्हणू लागते, सुजित कुमार, जास्त बडबड करू नको, खरंच मी शब्द देतो, मी तुला अडकवेल या केसमध्ये. त्यामुळे सत्यदा याला मारून उगाच स्वतः जेलमध्ये जाण्यापेक्षा ना आपण याला जेलमध्ये टाकूया. त्यामुळे सत्यदा चल पटकन. तेव्हा लगेच सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए जा जा जा, तुझ्या भावाला घेऊन जा, त्याच्याच्याने काहीच होणार नाहीये. आता मात्र लगेच सत्या पटकन सुजित कुमारला पकडतो आणि जोरजोरात त्याच्या पोटात बुक्क्या मारू लागतो. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, ए तुला काय वाटलं आम्ही काहीही करू शकत नाही का? आम्ही सगळं काही करू शकतोय. हे बघ, आमच्याकडे पुरावा आहे आणि तो पुरावा मी आणून देईल. आता मात्र सत्या रवीकडे बघू लागतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो, तू ज्या ठिकाणी सत्यदादाच्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या होत्या ना, त्याच ठिकाणी समोर एक दुकान होतं, त्या दुकानाचं C C T V footage आम्ही बघितलं आहे आणि त्यात तुझी चोरी पकडली गेली, त्यामुळे आमच्याकडे पुरावा आहे आणि त्या दुकानदाराचा नंबरही आहे माझ्याकडे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आहे ना रवी, मग लाव पटकन त्याला फोन. आता लगेच रवी त्या दुकानदाराला फोन लावतो. फोन लावताच आता तो दुकानदार म्हणू लागतो की मागच्या दोन आठवडे झाले तेव्हाच आम्ही ते सगळे C C T V footage delete केलेत.
आता मात्र रवीला तर धक्काच बसतो, हे सगळं काय होऊन बसलंय. तेव्हा लगेच फोन बंद होताच सत्या आणि चंदा विचारू लागतात काय झालं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे सत्यदा, मागच्या दोन आठवड्यापूर्वीच ते C C T V footage delete झाले. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, अरे रव्या किती वेळ आहेस तू, तुझ्या मोबाईलमध्ये त्याचा एखादा व्हिडिओ फोटो काढून घ्यायचा ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा घेतला होता मी व्हिडिओ काढून, पण माझा मोबाईल खराब झालता ना, त्यामुळे ते C C T V footage delete झालं. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, काही हाती लागणार नाही आहे तुमच्या, त्यामुळे तुमचा तो सी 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 शी झालाय, त्यामुळे तुम्ही फुटा आता इथनं. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या आता पुन्हा सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि त्याला जोरजोरात मारू लागतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे मला मारून काय होणार आहे, तू कुणा कुणाला मारणार आहे, तुझ्या घरच्यांचं काय करणार, त्यांना कोण मारणार, त्यांना कोण शिक्षा देणार, ते तुझ्या बायकोला कोण शिक्षा देणार. आता मात्र सत्या लगेच जागेवरती थांबतो आणि सुजित कुमारकडे बघू लागतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो तुझ्या बायकोने फसवलंय तुला, तिला समजा काही ठाव होतं, तुझ्या या भावाला तुझ्या बायकोला सगळं माहीत होतं, C C T V footage पण त्यांनी बघितलं होतं. आता मात्र लगेच सत्या रवीकडे बघू लागतो. त्याच वेळेस रवीला तो विचारू लागतो, हा सुजित कुमार काय बोलतोय ते खरं आहे का? तेव्हा लगेच आता रवी गप्प बसलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो तुझी बायको धूमकेतू आणि ती माझी मीरा, खरंच ती माझ्याकडे आली होती आणि हात जोडून मला म्हणू लागली की माझ्या नवऱ्याला काहीही ठावं नाही आहे, त्यांना काहीही समजू देऊ नका आणि त्यांना काहीही करू नका. बघ मग मी तिचा तो नाजूक हात हातात घेतला आणि तिला शब्द दिला की तुझ्या नवऱ्याला मी काहीही करणार नाही. मग मी तो शब्द पाळला, या मी तुला काहीही केलेलं नाही आहे. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या इथे सुजित कुमारला म्हणू लागतो, हे बघ धूमकेतूचं नाव मध्ये घेऊ नका. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे खोटं नाही ते, खरं आहे, तुझ्या बायकोला सगळं काही माहीत होतं, ती माझ्या जवळची ना अगदी, त्यामुळे तिने ना तुझ्यापासून लपवलं हे. तो सी सी टी व्ही फुटेजवाला माणूसही माझा होता हेही मीराला ठाऊक होतं, पण तरीही ती गप्प बसली, कारण ती माझी मीरा आहे ना आणि तुझी धूमकेतू, त्यामुळे जा तुझ्या बायकोला जाऊन जाब विचार. तेव्हा लगेच सत्या मात्र रवीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, रव्या खरंच धूमकेतूला हे समजा ठाव होतं का? तेव्हा लगेच रवी आता मात्र गप्प बसलेला असतो. आता मात्र सत्या म्हणू लागतो, मी एवढा विश्वास ठेवला धूमकेतूवरती आणि तिने मलाच फसवलं, माझा विश्वासघात केला. नाही नाही नाही, या सगळ्याचा जाब मला धूमकेतूला विचारावाच लागेल, असे म्हणून सत्या तर रागातच तिथनं निघालेला असतो. आता मात्र रवी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र इथे सुजित कुमार जोरजोरात हसू लागतो. तर इकडे मीरा धावतच घरी आलेली असते. आता मात्र ती रडत असते. तर इकडे निरूपा, पंकज आणि देविका तिघेही मीराची वाटच बघत असतात. देविका आता म्हणू लागते, आई काय चालू आहे तुमचं, कोणाची वाट बघताय तुम्ही एवढी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं आता ती फुलवाली येणार आहे की नाही, मग खूप मज्जा येणार आहे. त्याच वेळेस मीरा दरवाजेत येते तेव्हा निरूपा म्हणू लागते, आलीस मीरा तू? मला वाटलं होतं तू पनोती बरोबर येशील, दोघे फिरायला गेले असेल, तिकडे शेवभाजी वगैरे खाल्ली असेल, हो की नाही? आता मात्र लगेच मीरा रडू लागते आणि म्हणू लागते, का करताय बाईसाहेब तुम्ही हे सगळं? माझ्याबरोबर असा खेळ नका खेळू बाईसाहेब. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी कुठे काय करते, मी कुठला खेळ नाही खेळते नि असं का वाटतंय? असे आता निरूपा मीराला म्हणू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, मी यांच्यापासून हे समद लपवलंय. सुजित कुमारने दारूच्या बाटल्या त्यांच्या गाडीत ठेवल्या होत्या, त्यांना अडकवलं होतं, पण हे सगळं मी त्यांच्या भल्यासाठीच केलं, हे तुम्हाला का दिसत नाही बाईसाहेब? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही मला तर नाही दिसलं, पण तू एवढं मोठं सत्य तुझ्या नवऱ्यापासून लपवलं. अगं एवढं मोठं सत्य का केलं तू हे सगळं? का तर त्या सुजित कुमारला वाचवण्यासाठी. तेव्हा मीरा मात्र निरूपाकडेच बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तोच सुजित कुमार ना ज्याला तू आवडते, ज्याला तुझ्याशी लग्न करायचं होतं, तोच सुजित कुमार ना, त्याला वाचवण्यासाठी तू हे सगळं केलं. नाही नाही नाही, आत्ता माझ्या लक्षात आलं, त्या सुजित कुमारला सांगून तू सत्याला अडकवायला लावलं ना, पनोतीला अडकवायला. अरे बापरे, काय जमाना आलाय. बघितलं बायकोने एका माणसाला मिळून कसं नवऱ्याला अडकवलंय ते. आता मात्र मीरा म्हणू लागते, असं काही नाहीये बाईसाहेब. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पण मग तू लपवलं का सत्य? त्या सुजित कुमारला वाचवण्यासाठी तू सत्याशी खोटं बोलली. आता मात्र त्याच वेळेस दरवाजात सत्य आलेला असतो. सत्य आता जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मला तुझ्याशी बोलायचंय. आता मात्र मीरा खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी पटकन चहा करते असे म्हणून ती किचनमध्ये जाते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी तुझ्याशी बोलायलोय. त्याच वेळेस रवी आता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा निरूपा पटकन रवीचा हात पकडते आणि म्हणू लागते, काय रे तू त्या दोघांमधला कबूतर आहे का? का सारखं मध्ये मध्ये करतोय? चालू दे की, या इकडे आपण इकडून बघू. आता सत्या इथे किचनमध्ये जातो. आता मात्र मीरा चहा बनवायला घेत असते. सत्या आता किचन वट्ट्यावरती जेवढे भांडे असतात ते जोरजोरात खाली फेकू लागतो आणि जोरजोरात आदळू लागतो. आता मात्र मीरा खूपच घाबरलेली असते. निरूपा, पंकज, देविका सर्वजण इकडनं खिडकीतून डोकावून बघत असतात. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी तुझ्याशी बोलायलो, तुला ऐकू येत नाही का? त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, याला बोलणं नाही म्हणत, याला खेकसणं म्हणतात. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तो जोरात दिशी मीराला ओरडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मी काय विचारतोय, माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या सुजित कुमारने ठेवल्या होत्या हे तुला ठाव होतं का? आता मात्र मीरा गप्प बसलेली असते. तेव्हा सत्या जोरदार दिशी भांडे आदळू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो मला ठाव होतं. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस मित्रांनो भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुधाकर भाऊ घरी आलेले असतात. आता मात्र हा सगळा आरडाओरडा आपटापट बघून सुधाकर भाऊ निरूपा आणि पंकज सर्वांना विचारू लागतात, काय चालू आहे नेमकं, काय झालंय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काही नाही, त्यांची गाडी ना रुळावर आली. आता मात्र लगेच सत्या आणि मीराचं एवढं भांडण बघून सुधाकर भाऊ घाबरतात. आता मात्र सत्या पटकन गॅस उचलून खाली आपटवणार, ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित थांब, आता मात्र मीराने हे सगळं तुझ्यापासनं का लपवलं हे सत्याला पटवून सुधाकर भाऊ सत्याला कसं शांत करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.